आपल्यासोबत आहे deepak kesarkar, जे गेल्या सरकारमध्ये शिक्षण मंत्री होते. सर, लास्ट मिनिट आपलं नाव जे आहे ते कॅबिनेटमध्ये यायला नाही आहे, आपण नाराज असल्याची चर्चा आहे. आपण काल साई दरबारी पण गेला होता.
नाही, नाराज का असेन? मी असं कधीही म्हटलेलं नाही आहे किंवा माझं नाव होतं असं सुद्धा मी कधी म्हटलेलं नाही आहे. शेवटी मंत्री निवडणं हा पक्षाच्या प्रमुखांचा आणि राज्याच्या प्रमुखांचा अधिकार असतो आणि त्यांनी तो वापरायचा असतो. त्यांनी योग्य निर्णय घेतलेला असेल, आपण चांगलं काम करायचं, पक्षाबरोबर राहायचं आणि अधिक चांगलं काम हे महाराष्ट्रासाठी करायचं, ते तुम्ही आमदार म्हणून सुद्धा करू शकता.
तुम्ही नाराज नाही आहात?
बिलकुल नाही आहे.
तानाजी सावंत काल सगळा लवाजमा घेऊन परत निघून गेले. त्यांनी थेटपणे नाराजी व्यक्त केलेली आहे की पक्षामध्ये स्थान न मिळाल्यामुळे, कॅबिनेटमध्ये स्थान न मिळाल्यामुळे.
नाही बघा, आता प्रत्येकाचं वागण्याची पद्धत वेगवेगळी असते. तुम्ही मला त्यांच्यावर का हे करता? मीडियामध्ये त्यांच्यावर माझं नाव येतं म्हणून तुम्ही मला तसं कन्सिडर करता का? असं बिलकुल नाही. बघा, त्यांनीसुद्धा आनंदी राहिलं पाहिजे. त्यांचा अन्यत्र उपयोग हा महाराष्ट्राच्या दृष्टीने करून घेता येईल आणि तो कसा करून घ्यायचा ते शेवटी पक्षाचे प्रमुख ठरवत असतात.
पण काय कारण वाटतं तुम्हाला की तुम्ही तर इतकं चांगलं काम केलं, पक्षाची बाजू मांडली, त्यानंतर सुद्धा आपलं नाव ड्रॉप झालं?
ते बघा, पक्षाची बाजू मांडणं एक गोष्ट आहे आणि मंत्र्यांच्या संदर्भात जर तुम्ही विचार केला तर मला वाटतं की जे मोजके मंत्री आहेत ज्यांनी आपल्या डिपार्टमेंटला वेगळ्या हाईटवर नेलं, तसं मी नेण्याचा प्रयत्न केला. मराठी भाषेच्या संदर्भात किती निर्णय झाले, काय काय झालं हे आपल्याला माहिती आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये किती आमूलाग्र बदल झाला आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यामुळे माझं जे काय काम होतं ते मी केलेलं आहे. आता पुढे येणाऱ्या मंत्र्यांनी ते पुढे घेऊन गेलं पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय की काल बाबांनी काय आशीर्वाद दिला? मागे श्रद्धा आणि सबूर लिहिलेलं असतं.
हे बघा, बाबा एवढी ताकद देत असतात की कुठल्याही पदावर असलं तरी तुम्ही काम करू शकता. मला आठवतं, माझं ज्यावेळेला मी राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळेला पार्लमेंटसाठी पवारसाहेबांनी माझं नाव खूप लावून धरलेलं होतं. त्यानंतर लगेच महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं, नगरपालिकेच्या इलेक्शन लागलं आणि काही कारणामुळे मला नगरपालिकेमध्ये उभं राहायला लागलं. त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांनी मला फोन केला होता, तुम्ही लहान होणार, लहान पदावर लढवलं. म्हटलं पद कुठलं लहान आणि मोठं नसतं, तुम्ही किती काम करता ह्याच्यावर ते अवलंबून असतो. मी खूप काम केलं, नंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिकांचा अध्यक्ष झालो आणि त्याच्यामुळे काम तुम्ही मनापासून केलं पाहिजे. आमदार म्हणून सुद्धा तुम्ही चांगलं काम करू शकता.
शिंदे साहेबांनी काय सांगितले कारण?
नाही बघा, आपण विचारायचं नसतं.
तर deepak kesarkar सरांनी सांगितलेलं आहे की नेमकं काय कारण आहे आणि ते नाराज नाही आहेत आणि तानाजी सावंतांनी पण नाराज होण्याची काही गरज नाही असं दीपक केसरकरांचं म्हणणं आहे.